श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद् विनिस्मृता. देवं नारायणं नत्वा सर्वदोषविवर्जितं परिपूर्णगुरुश्चाङ्गीतार्थं वक्ष्यामि लेशतः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. पाठीमागच्या भागामध्ये आपण ऐकलं की श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला उपदेश देत आहे. गीतोपदेश श्रीकृष्ण परमात्म्याने प्रारंभ केलेला आहे. जेव्हा अर्जुन युद्धासाठी तयार होत नव्हता, मी युद्ध करणार नाही, युद्धामध्ये माझे स्वजनच, माझा परिवारच माझ्या हातून युद्धामध्ये मरणार आहे, त्यासाठी मी युद्ध करणार नाही असा निश्चय केल्यानंतर अर्जुनाला श्रीकृष्ण परमात्मा स्वतःचं कर्तव्य कर्म काय आहे हे सांगण्यासाठी उपदेश प्रारंभ केलेला आहे. अशोचान्यन्वचोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च न अनुशोचन्ति पंडिताः. ह्या श्लोकाचा संक्षिप्त अर्थ आपण पाठीमागच्या ऑडिओमध्ये पाठीमागच्या भागामध्ये आपण पाहिला. ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या भागामध्ये आपण विस्तारित ह्या श्लोकाचा अर्थ समजून घेऊयात.
श्लोकाच्या प्रथमार्थामध्ये, पहिल्या भागामध्ये भगवंत सांगत आहे, अशोचान्यन्वचोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे. हे अर्जुना, तू ज्यांच्यासाठी शोक व्यक्त करत आहे, शोक करत आहेस, दुःखी होत आहेस, ते दुःखासाठी योग्यच नाहीत किंवा तू जे दुःख करत आहेस ते दोन वस्तू आहेत किंवा दोन विभाग आहेत, एक सत आणि एक असत. ह्या दोन्हीही सत आणि असत ह्या वस्तूबद्दल कोणीही शोक करत नाहीत. का तर ह्या दोन्हीही वस्तू ज्या आहेत ह्या शोक करण्यासाठी योग्य नाहीत. इथे सत म्हणजे काय, तर सत म्हणजे शारीरी असलेला जीव आणि असत म्हणजे शरीर. शारीरी असलेला जीव जो आहे म्हणजे शरीरामध्ये असणारा जीव म्हणून त्याला शारीरी असं संस्कृतमध्ये म्हणतात. शरीरामध्ये असल्यामुळे तो नित्य आहे, पण शरीरामध्ये आहे. आणि शारीरी हा अविनाशी आहे, नित्य आहे. त्यासाठी अशा नित्य असलेल्या अविनाशी असलेल्या जीवाबद्दल शोक करणे योग्य नाही. का तर तो नित्य आहे, त्याला नाशच नाही. त्यासाठी त्याच्याबद्दल तू शोक करणे, दुःख व्यतीत करणे. शारीरी असलेला जो जीव जो आहे तो काय आहे, नित्य आहे. आणि नित्य असलेल्या जीवाबद्दल शोक करणे हे योग्य नाही. ते शरीरसुद्धा आहे, ते सुद्धा काय आहे? विनाशी आहे. ते आज नाही तर उद्या त्याचा नाश होणारच आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा शोक करणे हे योग्य नाही, असं श्रीकृष्ण परमात्मा अशोचान्यन अशोचस्त्वम ह्या शब्दाने इथे स्पष्ट आपल्याला सांगत आहे. त्यासाठी शरीर हे अनित्य आहे, क्षणाक्षणाला शरीरामध्ये क्षीणता येत असते, त्यामुळे क्षीर्यते इति शरीरः. त्याला शरीरच कशासाठी म्हणतात तर क्षणाक्षणाला मध्ये तो देह जो आहे तो क्षीण होत जातो, त्यासाठी शरीर असे संस्कृतमध्ये सांगितलेले आहे. आणि अशा क्षणाक्षणाला क्षीण होत एके दिवशी तो नष्ट होणार आहे. अशा शरीराबद्दल दुःख करणे हे अत्यंत असमंजस आहे, असा एका रीतीने अर्थ आपण समजून घेतला. अजून एका रीतीने ह्या शब्दाला अर्थ आपण समजून घेऊयात. सत आणि असत असा पहिल्या अर्थामध्ये आपण विभाग केला. आता नित्य ह्या अर्थामध्ये आपण विभाग करून त्याचा अर्थ समजून घेऊयात. अशोचान अन्वशोचस्त्वम. आता नित्य शरीर, जीव हा नित्य आहे आणि परमात्मा सुद्धा नित्य आहे. नित्य असलेल्या दोन वस्तू आहेत, पण ह्या दोन नित्य असलेल्या जीव आणि परमात्मा ह्या दोन व्यक्तींमध्ये जीव हा चिंतनीय नाही. का तर जीव हा अस्वतंत्र आहे, अल्पशक्तीने युक्त आहे आणि अशा अल्पशक्तीने युक्त असलेल्या किंवा संसाराने बद्धित असलेल्या जन्ममरणचक्राने युक्त असलेल्या जीवाबद्दल शोक ह्या शब्दाला इथे दुःख किंवा शोक ह्या शब्दाला चिंता असा अर्थ नाही, तर चिंतन असा अर्थ आपण केला पाहिजे. का तर शोक शब्दाला एक तर दुःखित होऊन चिंता करणे असा एक अर्थ आहे, किंवा चिंतन करणे, प्रसन्न रीतीने चिंतन करणे असा सुद्धा शोक ह्या शब्दाला संस्कृतमध्ये अर्थ आहे. चिंतन कोणाचे करावे तर जो सर्व शक्तिमान आहे, सर्व गुण परिपूर्ण आहे, सर्व दोष विवर्जित आहे, ज्याच्यामध्ये दोष नाहीत आणि अनंत गुणाने जो युक्त आहे, अनंत गुण परिपूर्ण आहे, अशा नित्य असलेल्या परमात्म्याचेच चिंतन केले पाहिजे. त्यासाठी तू ह्या समोर असलेल्या दुर्योधन, भीष्माचार्य इत्यादी लोकांबद्दल चिंतन न करता भगवंताचे चिंतन कर, नारायणाचे चिंतन कर. का तर क्षत्रियांचा धर्म काय आहे तर नारायण द्विट तद अनुबंधी निग्रह क्षत्रियाणां परमो धर्मः. नारायण द्वेषी असलेले जे कोणी दुष्ट आहेत त्यांचा संहार करून प्रजा पालन करणे, समाजामध्ये धर्मरक्षण करवणे हेच क्षत्रियांचं आद्य कर्तव्य आहे. पण त्या कर्तव्यासोबतच भगवन्नामस्मरण हे सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी तू माझे चिंतन कर असं श्रीकृष्ण परमात्मा सांगत आहे. नित्य असलेल्याच दोन व्यक्तींपैकी जो सर्व शक्तिमान आहे अशा परमात्मा, त्या परमात्म्याचे तू ध्यान कर, चिंतन कर, परंतु अल्पशक्तीने युक्त असलेले जे दुर्योधन किंवा तुझे जे स्वकीय बांधव तुला समोर दिसत आहेत ह्यांचे चिंतन तू करू नकोस, असा अजून एका रीतीने इथे आपण अर्थ करून घेऊ शकतो. आणि प्रज्ञावादांश्च भाषसे ह्या शब्दाला अर्थ काय आहे म्हणजे प्रज्ञ म्हणजे प्राज्ञ म्हणजे ज्ञानी, ज्ञ ह्या धातूपासून हा शब्द निर्माण झालेला आहे. प्र उपसर्गपूर्वक ज्ञा धातूपासून निष्पन्न झालेला हा शब्द आहे. प्रकर्षेण जानाति इति प्राज्ञः. समजून घेणे वेगळे आणि उत्कृष्ट रीतीने समजून घेणे हे सुद्धा वेगळे आहे. सामान्य ज्ञान म्हणजे ज्ञान आणि एखाद्या वस्तूबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या विषयाबद्दल सामान्य ज्ञान म्हणजे समजून घेणे आणि त्या वस्तूबद्दल किंवा त्या वस्तूमध्ये असलेले जे विशिष्ट गुण आहेत व्यवस्थित समजून घेणे म्हणजेच प्रकर्षेण समजून घेणे, प्रकर्षाने समजून घेणे. आता ज्ञानी आणि प्राज्ञ यांच्यामध्ये बदल काय आहे, तर व्यत्यास काय आहे म्हणजे ज्ञानी लोक, प्राज्ञ म्हणजे काय तर वेदशास्त्रांमध्ये जो अर्थ सांगितलेला आहे, तत्व सांगितलेले आहेत, ते सर्व तत्व ते व्यवस्थितपणे पूर्ण रीतीने वरचेवर न समजून घेता सखोल अभ्यास करून जे ज्ञानी लोकांनी तत्वज्ञान संपादन केलेले आहे अशा ज्ञानी लोकांना प्राज्ञ असे म्हणतात. आणि त्या प्राज्ञ असलेल्या म्हणजे ज्ञानी असलेल्या लोकांचे जे मत आहे त्या मताच्या विरुद्ध तू भाषण करत आहेस, बोलत आहेस.
त्यांना असंमत असलेला वाद इथे तू माझ्यासोबत करत आहेस की स्वकीयांना मारून मी कसा सुखी होईन. स्वजनं हि कथं हत्वा सुखी न स्याम माधव. स्वजनांची हत्या करून मला काय सुख प्राप्त होणार आहे, मी कसा सुखी राहीन, म्हणूनही तू वाद घालत आहेस. किंवा मित्रद्रोहे च पातकम, समोर माझ्यासाठी युद्धाला अनेक माझे मित्र आहेत, त्यांना जर मी मारलो तर मी मित्रद्रोह केल्यासारखा होईल, मित्रद्रोहाचे पाप मला येईल. आणि जर मी सर्व माझ्या समोर असलेले जे माझे परिवारजन आहेत यांचा संहार केला तर आमच्या कुलामध्ये माझे जे पूर्वज आहेत त्यांना पिंडदान इत्यादी करण्यासाठी कोणीही राहणार नाही आणि पिंडदान वगैरे नाही जर झालं तर माझे सर्व पितर नरकामध्ये जातील, त्यासाठी मी युद्ध करणार नाही, असा जो तुझा वाद आहे हा वाद जो आहे तो प्राज्ञ विरुद्ध वाद आहे. प्राज्ञ लोक काय सांगतात म्हणजे नारायणद्विट तद अनुबंधी निग्रह एव क्षत्रियाणां परमो धर्मः. जे नारायण द्वेषी आहेत आणि त्या नारायण द्वेषी असलेल्या लोकांना सहाय्य करणारे जे त्यांचे अनुयायी आहेत त्यांचा संहार करणे, त्यांच्यावरती शासन करणे, त्यांना शिक्षा देऊन परत त्यांना धर्ममार्गामध्ये धर्ममार्ग आचरण करण्यासाठी भाग पाडणे हा क्षत्रियांचा परमधर्म आहे. कारण प्रत्येक वर्णाश्रमाला विहित आचरण, विहित धर्म, प्रधान धर्म सांगितलेला आहे. तसं क्षत्रियांना धर्माचे रक्षण, प्रजाचे रक्षण हे आद्य कर्तव्य सांगितलेले आहेत. हा आणि जे दुर्योधनादी जे आहेत हे कोण आहेत तर नारायण द्वेषी आहेत, धर्मद्वेषी आहेत.
जे धर्माचरण करणारे भगवत भक्त आहेत, सज्जन आहेत, यांचा द्वेष करणारे असल्यामुळे ह्यांचा संहार करणे हेच तुझे आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी तू मी युद्धच करणार नाही असं जर म्हणशील तर तू स्वधर्म त्याग केलेले पाप तुला येईल आणि त्यासाठी तुला नरकादी लोकांची प्राप्ती होईल. तुझी उन्नती होणार नाही तर तुला अधोगतीच होईल. का तर तू स्वकर्तव्य, स्वधर्म, स्ववर्णाश्रमाचा त्याग केलास, ते कर्तव्य तू केलं नाहीस, त्यासाठी तू युद्ध करणे हेच तुझे आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी तू युद्धाला तयार हो. आणि हे तू जो युद्ध करत आहेस, हे युद्ध तू स्वतः करत नाहीस, तर हे युद्धरूप क्रियासुद्धा नारायणाची पूजा, भगवत आराधना म्हणून तू हे युद्ध कर. ह्या युद्धापासून तुला पुण्यच प्राप्त होईल, परंतु पाप मिळणार नाही, पाप तुला येणार नाही. का तर तू स्वजनसमोर आहेत, स्वजनांच्या प्रेमापोटी तू युद्धासाठी नकार देत आहेस, युद्धापासून निवृत्त होत आहेस. आणि युद्धापासून निवृत्त होत आहेस म्हणजेच स्ववर्णाश्रम जे धर्म सांगितलेला आहे ह्या धर्मापासून तू निवृत्त होत आहेस. आणि तुला तुझ्या वर्णाला आणि तुझ्या वर्णाश्रमामध्ये सांगितलेलं जे नारायणद्वेषी तद अनुबंधी निग्रह एव क्षत्रियाणां परमो धर्मः असं जे सांगितलेलं आहे, हा जो परमधर्म आहे ह्या परमधर्मापासून तू निवृत्त होऊन अन्य जो काही तू धर्म सांगत आहेस हा क्षत्रियांसाठी स्नेह असो किंवा इतर काही क्रिया त्या काय आहेत, अधर्म होतात. तू धर्मसंरक्षण करून नारायण द्वेषी आणि त्यांचे अनुयायी यांच्यावरती शासन करत जर तू तुझ्या इतर धर्माचे आचरण केलेस तर ते सुद्धा धर्मच होतील, धर्माचरणच होईल. पण युद्ध न करता इतर धर्माचरण करशील तर नारायणद्वेषी तद अनुबंधी निग्रह हाच क्षत्रियांसाठी परमधर्म आहे. इतर जे सर्व धर्म आहेत हे अधर्मच होतात, त्यासाठी तू अधर्म करू नकोस, तर धर्माचरणच कर, असं श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगत आहे. ह्या अर्जुनाला सांगितलेल्या उपदेशापासून आपण काय घेतलं पाहिजे म्हणजे आपण जे काही नित्यकर्म करत आहोत, मग कोणी व्यापार करत असेल, कोणी नोकरी करत असेल किंवा इतर काही जे प्रतिनित्य आपण जे कर्म करतो, वृत्ती असो किंवा धर्माचरण असो, सर्व काही असो, हे भगवंताची आराधना आहे. माझं हे जे काय कर्म करत आहे माझं कर्तव्य कर्म आहे, असं जर आपण केलो तर त्या कर्मापासून आपल्याला पुण्यप्राप्ती होईल. आणि जर कर्म नाही केलो तर आपल्याला पाप होईल आणि त्या पापापासून आपली अधोगती सुरू होईल. त्यासाठी जे काही कर्म करत आहोत ही भगवद आराधना आहे असे समजून आपण सर्व कर्म केले पाहिजे. हेच ह्या भगवंताने अर्जुनाला सांगितलेल्या उपदेशाचा सार आहे. आजच्या दिवशी ह्या भागामध्ये इथेच आपण थांबूयात. पुढच्या भागामध्ये अजून श्रीकृष्ण परमात्म्याने जे अर्जुनाला उपदेश केलेला आहे तो क्रमाने समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. श्रीकृष्णार्पणमस्तु.